अय दोस्तानो लागा कसला पाऊस निबार चालू झालाय राव, काय लग फुटाणा झाला सगळा राव, झाकलं राव तो का ते बघितलं का सगळ्या झाकले मुरगाच्या बॅगा. आता कसं करतोय कोणाचा शोध काढा का धुवून जातोय कोणाटा. पाऊस तर लय मोठं निबार चालू झालंय हो काही, सगळं पाणीच पाणी साठलंय हो का, सगळ्या दारातलं पाणी झालं, ह्याकडेच त्याकडेच दारातलं पाणी झालंय, सगळी घर लावून बसलेली, मी आपलं निवांत बसलो या. काय करायचं, उभा राहिलो इकडे, जनावर बिनावर आहे ती आपली, आबा जनावर घेऊन आता मसरी गेला, आबा छत्री घेऊन गेले म्हणून नशीब, नाहीतर असल्या पावसात कसलं पाऊस पडतोय बघा, बदा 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 बघा पाणीच पाणी झालंय सगळं. दिसलं का ह्या साईडला, त्या साईडलाच पाऊस लय निबार आहे, सगळ्यात मोठा पाऊस आहे तुम्हाला सांगतो, लय मोठा. पण माझ्या अंगावर आता काट उभं राहिले, एवढं मोठं सकाळ धरणं दिवसभर बांधकाम केलं, यांचं जर दासा दुसळलं, पाऊस जर असाच दिवसभर आता रातभर राहिला तर लय मोठं नुकसान होणार आहे माझं. एकतर वाळू गेली वाया, सिमेंट गेलं, मिस्त्रीची हजेरी कुठं आणायची एवढं मेहनत सांगायची, लय टेन्शन आलंय. म्हणून ह्या ह्या टेन्शन घरात सुद्धा जावं वाटणं झालं या. सारखं माझं लक्ष तिकडे जाय, त्या खड्ड्याकडे लक्ष या, पाणी येतंय का त्या खड्ड्यात, आणि नेमकं काय झालंय पत्र्यावर पाणी पडलेलं त्या खड्ड्यात उतरतंय या, झालं खड्डा गच भरला का बांधकाम इरी गेलं, दसाळणार काय करायचं आता. नशीब आपलं किती तकदीर आहे काय माहित, नाही तर गेलं दोन तीन हजाराला घरटच बसणार म्हणायचं आपलं. लय वारण बिरण सगळं जाम झालंय, पाऊस असतं लय अफाट पाऊस येतोय या, तना दणदण काय धोका ये बघितलं का, लय मोठा पाऊस, सगळ्यात मोठा पाऊस चालू आहे बघा इकडं लोटेवाडी भागात पाऊस आहे. अजून कुठल्या कुठल्या भागात सांगा, ही सध्या लोटेवाडी गावात पाऊस लय म्हणजे लय सगळ्यात मोठा पाऊस चालू आहे. झाला आज गॅसवर आता स्वयंपाक, शेगडीवर लाईट नाही काय नाही, गॅसवर आता कसं आहे मिस्त्री आहे तर मुक्कामाला आज काय करायचं, पाऊस आलाय म्हणलं राहावा म्हणलं आजच्या दिवस आता, आजच्या पावसात सांगोला जाय येते का त्यांना, म्हणून म्हणलं निवांत आपलं राहावा मुक्कामी, मिस्त्री आपलं झोपल्यात निवांत घरात आपलं बसा म्हणलं, ये बरं वैतागून गेलं तरी बिचार काय करायचं. खाट उभा या या पिलं आपलं, आणि हे तिकडे शेळ्या बघा आपल्या कशा गारठून उभा राहिल्या, तर पलीकडे साईड नको शेडच्या पाठीमागं सुद्धा पाणी या, सगळीकडून पाणीच झाले, पाणीच पाणी हो का, सगळ्या दारातनं पाणीच पाणी बघितलं का, ह्या कळस त्या कळस त्या मुरगा साहेब बॅगापर्यंत पिपरण बिपरण बघा कसे आहे, त्या पत्र्यावर दारा लागली त्या, लय बेकार. माझा जीव राहणार तुम्हाला सांगतो, सारखं त्या बांधकामाकडे ध्यान या. कसं आपलं ते बारदाना झाकलाय मुरगा साहेब बॅगाचं पांढरं ठिके झाकली ती, पर कागद नाही काय करायचं, एक कागद होतं ते सिमेंटावर झाकला या, त्यामुळं लय मोठं हे झालंय बघा, कुठं मांदाळा वाढला या, माझं तर मनच लागेना कुठं असं झालं या. कारण दिवसभर तुम्हाला सांगतो एक भर आबदलेलं एवढ्या कष्टानं घेतलेलं, कष्टापेक्षा महत्वाचा पैसा लागतो हो. ही कसं तर लोकांचं तुम्ही तुम्हाला सांगतो केलं हे जर दोन चार हजार पाण्यात गेलं आजच्या वेळाचं, वाळू सिमेंट हजरी गाड्यांची एवढी मेहनत म्या एक तर गडी भेटला तर कविताला बोलवली, सासू सासरं बोलवलं, भाव मी एवढी सगळी जण आबाद तू आणि एवढा अब्दून सुद्धा जर हे आमचं पाण्यात जायचं असेल, देवानं खरं आमचं गारानं एवढं ऐकावं खरं. मला खरंच म्हणजे लय सगळ्यात मोठं टेन्शन आलं या. होय पाऊस खाल्लेला आता काय जर म्हणणार पाऊस पडू दादा, पाऊस पडलेला खरा बरं आजचे एक चार पाच तास ये नाही पाहिलं होता, तर तसं कोणाला अडवता बिन येत नाही. ह्या साईडला सगळं पांढरा आभाळ जाहीर झालं या, ह्या साईडला पण पांढरं झार आभाळ झालं या सगळीकडं. तुम्हाला मी समोरच्या कॅमेरा दाखवतो बघा दोस्तांनो, मोरवानाची गण सुद्धा भिजली बघा, बघितलं ह्या कलस त्या कलस गण भिजली. पलीकडच्या गजीला काय होत नाही उचलीला, पण अलीकडचं कवळं होतं मोरवान नुसतं लुसलुशीत पाला, पण ते आता काळा झार पडणार. पैशाला लावायची की आग, पैशासाठी हे सगळं चाललंय या. पैसा नसल्यामुळं सगळं हे झालं. नाही तर त्या दोन एक हजाराला कागद आणला असता. कुठं कुठं पैसे दवाखान्याला घालायचं ह्याला घालायचं, लय मोठं नुकसान झालं बघा. शेरडा आपली बसली, शेरडाला आपला निवारा गेला आपला. पलीकडून शितोडा आलाय पर जास्त एवढं काय नाही वाढलाय तरी आज बघा. ह्या शेडमध्ये सुद्धा वर वायस वायस शितोडा आलेला बघा, बघितलं या शेडचं हो सगळ्या दारातनं पाणीच पाणी झालंय बघा. बघा या साईडला कसं दिसतंय, हिरा हे तिकडं नांगरायला राहिले, तिकडं तुम्हाला सांगतो कडबाळा वायस त्या साईडला, तर ती पलीकडच्या साईडला नांगरून ठेवलं या, ती खात उचलायचं आहे. लय काम आहे ते अजून मरणाची काम आहे तुम्हाला सांगतो. कट्ट्या हो का, कट्ट्यावर सुद्धा पाणी येतं या. ते पलीकडचं घर खोज असल्यामुळं तिकडं शेड नसल्यामुळं ही कट्टा सगळा पुढचा भिजतो या, सगळं टोटल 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 सगळं दिसतंय, काय सुद्धा राहत नाही. घरची सगळी घरात दार लावून बसली निवांत. मी आपला त्या माझं सगळ्यात जास्त लक्ष ह्या साईडला आहे बघा. तिथं कधी पाऊस कधी बंद होतोय त्याच्यावर लक्ष राहून, मला तर वाटत नाही पाऊस बंद होईल, कारण लय म्हणजे लय हे झालंय बघा. त्या साईडला सगळं पांढरं शिपट आभाळ झालं या, बघितलं का ढग कसा आहे तर, ढग म्हणून कुठे दिसत नाही, आभाळ पांढरं शिपट, नुसतं पांढरं शिपट आभाळ झालं या. ह्याकडंच त्याकडंच सगळं टोटल पांढरं शिपट झालंय, ह्याकडंच त्याकडंच. आज ह्या वर्षातला पहिला पाऊस म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही बघा. ह्या वर्षातला सगळ्यात सुरुवातीचा पाऊस पहिला पाऊस चांगला आलाय, पर महत्वाचं जीव ह्याच्यावर लागला या. हे आज एवढ्या कष्टातनं बांधलं, हे जर ढासाळलं माल तरी राहिलाय बघा. हे पेपर पलीकडे बघा, हे एक ठिका झाकले बघा, तिथं माल राहिलाय.
काम करायचं राहिले अजून, पण काय करणार हो. काही खड्डा झाकून ठेवलाय असा. काम करायचं राहिलंय म्हणून माल तसा शिल्लक राहिलाय अजून. अजून तासा दोन तासाचं काम अजून शिल्लक राहिलंय. माल त्या हिसाबातच मिस्त्रीने केलं, बरं अचानकच वारं फिरलं आणि ढग जर एकत्र झालं, सगळा राडाच झाला. लय बेकार कंडिशन. दोस्तानो, तुमच्या तिकडं कोण्या कोणाकडे पाऊस आहे ते सांगा कमेंटमध्ये. बार्शी इकडं, पुन्हा अकोला, टेंभुर्णी, इकडं कुठं ब- बीड, जालना त्या साईडला पाऊस आहे का? इकडं आटपाडी, दिघंची, झर, काळसौंडी, बोजलिंगाकडे तिकडं तरसवाडी, बुधवाडी, आटपाडीतलं सगळी गावं, बेंगेवाडी, कुठं कुठं पाऊस चालू आहे का सांगा. आपल्या सांगोल तालुक्यात तुम्हाला सांगतो नाझर, बलवडी, तिकडं जवळ्या साईडला आहे का साव, बामणी, सगळं महुदार साईडला, सांगोल साईडला ही पाऊस आहे का नक्की सांगा. कुठलं कुठलं व्हिडिओ बघता ते पण सांगा. अजनाळ्या साईडला ही पाऊस आहे का? कमलापूर, एखतपूर, मेडशिंगी ह्या साईडला पाऊस चालू आहे का नक्की सांगा कमेंटमध्ये बघा. कारण आमच्या गावात सांगोला तालुक्यात लोटेवाडी गावात तर पाऊस सध्या चालू आहे बघा. जबरदस्त पाऊस म्हटलं वावगं ठरणार नाही. लय मोठा बी नाही, लय बारीक बी नाही, पण रपाट लय निभार लागते. जर वारा असल्यामुळं वाऱ्याचं रपाट लय निभार लागते आणि पाऊस पण बऱ्यापैकी आहे. तुम्हाला ऐकू येत असेल बघा, पत्र्यावर हे शेड खाली उभं राहिली आपलं. सांगा बघा तुमच्याकडे कोणी कुठं कुठं पाऊस आहे, म्हणजे मला पण कळेल आजचा पाऊस कुठं कुठं झाला, नक्की सांगा मला पण. मला तर इथनं दिसतंय सगळीकडे आभाळ सेमच दिसतंय या. मग कुठं कुठं पाऊस झालाय नक्की सांगा मला. दोस्तांनो, आपली पिपरण कशी आली आहे बघा की. बघा, हे मागणं पिपरण लावली होती, आई होती तेव्हा लावली होती. त्यावर आईच्या I expire व्हायच्या आधी अं, एक पा महिनाभर आधी अगोदर लावली होती. फुटली नव्हती त्यावेळेस. आई वारल्यानंतर पुन्हा आठ पंधरा दिवसांनी पिपरण फुटली. एका वर्षात एवढी झाली आहे बघा. पाण्याची जरा तंटाई असल्यामुळे लय वाढली नाही बघा. ती जर पिपरण आणि ती पिपरण ती तर मोठीच झाली, आता काय विषय नाही. ती पिपरण आणि ही पिपरण जर मोठी झाली भविष्यात आपल्या दारात भरपूर सावली होती. आणि पलीकडे साईडला करंजा झाड लावले या, ती जर मोठं झालं आता आता पावसाळा चालू झाला, आता नारळ लावतो ह्या साईडला, इकडे नारळ खाल्ल्यात शेळ्याने, अजून दोन चार नारळ आणून लावतो. काय आंब्याची वगैरे झाड. आता पावसाळा चालू झाला का मग आपलं इथं जरा भारी वाटतंय बघा. तर दोस्तानो सांगा पाऊस कुठं कुठं आहे. बाय.